वळूयात पुढच्या बातमीकडे. सांगली जिल्ह्यातील काळमावडी येथील शेतकऱ्यांनी संपूर्ण कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी काळमादेवीच्या मंदिरामध्ये बसून अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं. महाराष्ट्रात कर्जमाफी होणार नसल्यानं शेतकरी आत्महत्या करतायत. सांगलीमध्येही शेतकरी आत्महत्या करीत आहेत. काल शिराळा तालुक्यातील बिळाशी गावामधील शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. आज काळमावाडीमध्ये शेतकऱ्यांनी काळमादेवीच्या मंदिरामध्ये बसून आंदोलन सुरू केलं आहे. तसंच सरकारला देवानं सद्बुद्धी द्यावी आणि जाग यावी यासाठी शेतकऱ्यांनी मंदिराला नारळाचं तोरण बांधून साकडं घातलं आहे.
हो, शेतकऱ्याला कशाची काही आता ही भागत नाही किंवा काही नाही, सगळी महागाई मोठी आहे आणि शेतकऱ्याचंही कर्ज माफ झालंच पाहिजे. गोरगरिबांनी काय करायचं? मोठी लोक काय बी करतात, गोरगरिबांनी काय करायचं? एवढंच माझं म्हणणं आहे.
परवडत नाही. माल माल म- मजुरी लोक लावायला परवडत नाही. ह्याच्याबद्दल आम्हाला कर्जमाफी पाहिजे. आम्हाला लई त्रास घडतो याच्यामध्ये.
Bureau report, S B N Marathi.